कशी आहे तुमच्याकडे थंडी? आमच्याकडे थंडी लई आहे. तर बघा, झाला का चहा नाश्ता? माझा पण चहा चहा पिली मी. दोन भाकरी केल्या आहे बघा, अशा दोन भाकरी केल्यात आता. आणि आता बनवणार आहे मी हुलग्याची भाजी. अशी मोड आलेली हुलग्याची, अशी मोड आलेत बघा हुलगेला असं. तर ही हुलग्याची भाजी बनवणार आहे मी आज. भरपूर थंडी आहे, तुमच्याकडे थंडी काय म्हणते? मी काय जास्त असं मसाला टाकत नाही भाजीत, फक्त थोडासा लसूण, कांदा, काळं तिखट, असं जास्त मसाला चालत नाही. आणि पातळ भाजी बनवायची हुलग्याची, रसा छान लागतो हुलग्याच्या भाजीचा, हुलग्याचा. काय सुकं काय जमत नाही आपल्याला भाकरीबरोबर खायला, पातळ लागते भाजी. तर जास्त काय मी मसाला घालत नाही, एका नुसता कांदा, लसूण आणि काळं तिखट, शेंगदाण्याचा कूट एवढंच असते भाजीला. जास्त मसाला खाल्लं ना की असं त्रास होतो. अशा भाजी माझ्या साध्याच असते ते, एकदम जास्त टाकत नाही काही मी त्याच्यामध्ये. तर बघा आता आज आहे माझी हुलग्याची भाजी. तर या सगळे जेवण करायला, हुलग्याची भाजी खायला.